महंत रामगिरी महाराज यांनी नाशिक येथील सिन्नरच्या पांचाळे गावामध्ये एका धार्मिक प्रवचनादरम्यान इस्लाम धर्माचे हजरत मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्यामुळे इस्लाम धर्म मानणाऱ्या लोकांची धार्मिक भावना दुखावली आहे. त्यांच्या विरुद्ध गुन्हा नोंद करून योग्य ती कठोर कार्यवाही करण्याबाबत निवेदन शेंबाळपिंपरी येथील नागरिकांनी दिले आहे. शेंबाळपिंपरी तालुका पुसद जिल्हा यवतमाळ येथील नागरिक यांनी दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नाशिक येथील सिन्नरच्या पांचाळे गावामध्ये एका सत्संग कार्यक्रमात सरला बेटाचे महंत रामगिरी महाराज यांनी प्रवचनादरम्यान इस्लाम धर्माचे हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जीवनाबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करून इस्लाम धर्म मानणाऱ्या लोकांची धार्मिक भावना दुखावली आहे. एवढेच नसून तर सदर महाराजांनी इस्लाम धर्माविरुद्ध देखील अपप्रचार करणारे असे वक्तव्य करून दोन धर्मामध्ये तेढ निर्माण करणाऱ्या दुष्ट हेतूने प्रवचन दरम्यान वादग्रस्त वक्तव्य केले असल्याच्या निवेदनाद्वारे भावना व्यक्त करीत या महाराज विरुद्ध गुन्हा दाखल करून कायदेशीर कठोर कार्यवाही करून भारतातील भारतातील जातीय सलोखा व बंधुभावना कायम ठेवण्याकरिता कार्यवाही होणे गरजेचे आहे, अशा आशयाचे निवेदन शेंबाळपिंपरी वासियांनी दिले आहे.